महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरण शहरात dronagiri node मोठमोठ्या इमारतींचे कामं चालू आहेत. या इमारतीमधील कामगार नोंदणीकृत नाहीत, त्यांना आरोग्य विमा इन्शुरन्स नाही, तसेच कुठलीच सुरक्षतेचे किट देत नसल्याचे कारस्थान काही बांधकाम बिल्डर आणि ठेकेदार करीत आहेत. त्यामुळे अनेक वेळा अपघातात कामगारांचे जीव जाण्याच्या घटना उरणमध्ये होत आहेत. अशाच प्रकारे दिनांक 17 जून 2023 रोजी उरण dronagiri node येथील प्लॉट नंबर 4 सेक्टर 51 नीलकंठ एक्झॉटिका या इमारतीच्या 14व्या मजल्यावर कलर करण्याचे काम चालू होते. यावेळी चुन्याची गोण उतरवीत असताना लिफ्टमधील गोणी उतरवण्यासाठी टाकण्यात आलेली लाकडी फळी तुटल्याने शत्रुघ्न मंगलप्रसाद सिंग हा 14व्या मजल्यावरून खाली पडल्याने त्याचे मृत्यू झाले. याबाबत सुमारे 11 महिन्यानंतर पोलीस तपासात असे निष्पन्न झाले की dronagiri node Neelkanth Exotica इमारतीचे काम चालू असताना कुठल्याही कामगाराला सुरक्षतेचे किट, हेल्मेट, सेफ्टी बेल्ट इतर कोणतेही सुरक्षतेचे साहित्य पुरवण्यात आले नाही व मृत कामगाराचे अपघाती विमा न काढल्याचे निष्पन्न झाले. चौकशी दरम्यान नीलकंठ एक्झॉटिका इमारतीचे बांधकाम व्यावसायिक कैलास पटेल यांनी त्याचे नीलकंठ इन्फ्रा ग्रुप आणि कॉन्ट्रॅक्टर लाल अहमद मनसूर यांच्यात इमारतीच्या रंगाबाबत झालेला करार सादर केला. यावेळी रंगकाम करणाऱ्या कामगारांचा विमा काढण्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टर लाल अहमद मनसूर यांची असल्याचे नमूद असल्याने लाल अहमद मनसूर याच्या विरोधात भारतीय दंड संहिता 1860 कलम 304 अ अंतर्गत उरण पोलीस ठाण्यात दिनांक 14 मे 2024 रोजी गुन्हा दाखल झाला आहे. अशाच प्रकारे उरण व द्रोणागिरी नोडमध्ये 14 मजलीपेक्षा उंच इमारतीचे काम चालू आहे. या इमारतीमध्ये कलर, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, RRC बांधकाम, प्लास्टर, भिंत बांधकाम या कामांबाबत ठेका देण्याआधी ठेकेदार कागदोपत्री नोंदणीकृत व अनुभवी आहे हे बघणे बिल्डरचे काम आहे. इमारतीमध्ये काम करणारे कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणीकृत आहेत की नाही, कामगारांचे ठेकेदार यांनी विमा, इन्शुरन्स, ग्रुप इन्शुरन्स काढले आहेत का हे बघणे सुद्धा ही बिल्डरची जबाबदारी आहे. अशा हलगर्जीपणामुळे कामगारांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्यांवर सुद्धा कारवाई होणे गरजेचे आहे. परंतु बिल्डरांना वाचवून फक्त ठेकेदार यांच्यावर कारवाई होते. बिल्डर, साईट सुपरवायझर, इंजिनियर यांची सुद्धा कामगाराबाबत जबाबदारी आहे. हलगर्जीपणामुळे सर्वसामान्य कामगाराचा मृत्यूला कारण असणाऱ्यांची सुद्धा चौकशी करून कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. उरण शहर व द्रोणागिरी नोडमध्ये इमारतीचे काम चालू असलेल्या इमारतीमध्ये कमी पैशात काम करणारे परप्रांतीय कामगार काम करीत आहेत. या कामगारांची कामगार नोंदणी कामगार कल्याणकारी मंडळामध्ये करणे अनिवार्य आहे. परंतु कमी पैशात परप्रांतीय कामगार मिळत असल्याने बिना नोंदणीकृत कामगार हे बिल्डर व ठेकेदार इमारत बांधकामासाठी कामावर ठेवून त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन मंडळामध्ये नोंद करीत नाहीत. त्यामुळे बांधकाम कामगारांना सरकारी सोयी व योजनांचा फायदा होत नाही. या कामगारांना पैशांची गरज असल्याने बिना तक्रार करता काम करीत असतात. म्हणजे सेफ्टी व विमा इन्शुरन्स बाबत त्यांची मागणी असते, पण बिल्डर किंवा ठेकेदारने दिले नाही तर कुठलेही विरोध न करता हे काम करीत आहेत. याचाच फायदा हे बिल्डर व ठेकेदार घेऊन कामगाराच्या जीवाची पर्वा न करिता इमारतीचे काम करून घेत आहेत. कामगार काम करीत असताना डोक्यात बांधकामचे वस्तू पडून, पायात खिळे जाऊन, उंच इमारतीवरून खाली पडून दुखापत व मृत्यू होतो. तसेच कलर, प्लास्टर, प्लंबिंगचे काम करण्यासाठी लाकडी परांजी काथ्याने बांधून लावण्यात येते. ती परांजी मागे अनेक वेळा आधीच्या कामांमध्ये वापरलेली असते, त्यामुळे त्या परांजीची झीज झालेली असते. लाकडी परांजी तुटून सुद्धा कामगाराचा अपघात होत आहे. लोखंडाची परांजी, लोखंडी पाईप इंजिनियरच्या देखरेखीखाली लावावी. कामगाराला कोणता व्यसन आहे का, तंबाखू, दारू, गुटखा खातात का, याकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे. उन्हाच्या कडाक्यात या नशांची गुंगी वाढत असते, याकडे सुद्धा नशा करून काम करणाऱ्या कामगारांवर संबंधित बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. बिल्डर, ठेकेदार, साईट सुपरवायझर, इंजिनियर यांच्याकडून होत असलेल्या हलगर्जीपणामुळे गरीब कामगारांचे मृत्यू होत आहेत. याकडे कामगार आयुक्तांनी उरण शहर, द्रोणागिरी नोड, उलवे या ठिकाणी विकासाची कामे मोठ्या प्रमाणात होत आहेत, त्या ठिकाणी फिरते पथक ठेवायला पाहिजे. या पथकाने कामगारांना भेटून विचारपूस करून योग्य पगार मिळतो का, कामगारांच्या मंडळात नोंद केली आहे का, कामगारांच्या सुरक्षता किट, विमा पॉलिसी, ग्रुप पॉलिसी इतर विचारणा या फिरते पथकांनी करावी. हे फिरते पथक मूळ कामगारांबाबत हलगर्जी करणाऱ्या बिल्डर व ठेकेदारांवर कारवाई होईल व कामगारांचे जीव जाण्यापासून वाचेल, याबाबत कामगार आयुक्तांनी जातीने लक्ष देण्याची मागणी उरणचे नागरिक करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.